तुम्हाला आम्हाला अर्थात सर्वसामान्य लोकांना, सामान्य जनतेला आमच्याच रक्ताच्या बापाची जमीन किंवा वडिलोपार्जित संपत्ती आमच्या स्वतःच्या नावाने करण्यासाठी तलाठी नावाच्या पटवाऱ्याचे पाय वारंवार धरावे लागतात, हे आपल्याला ठाऊक आहे. महसूल विभागाची महत्तम सेवा करणे आपल्या परिस्थितीला शक्य नसले तरी ती सेवा त्यांची करावीच लागते आणि त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांचा ढीग या डिजिटल युगात उभारावा लागतो. आश्चर्य आहे. तेव्हा कुठे माणूस किंवा त्या बापाची अभागी मुलं म्हातारी झाल्यावर जमिनीच्या फेरफारीचा कार्यक्रम एकदाचा संपन्न होतो आणि अपार हेलपाटे घेऊन वारसदार नावाचा नवा परिचय स्वतःच स्वतःला करवून द्यावा लागतो. मित्र हो, हा झाला खाजगी मालमत्ता, शेती आणि घरादारांसंबंधीचा एक छोटासा विषय. दुसरा विषय तर महाभयंकर आहे, तो म्हणजे वन विभागाच्या मालकी भूखंडाचा किंवा पडीत जमिनीचा. अनेक सरकारी विभाग लक्षात घेतले तर त्यातला मित्र हो वन विभाग हा वेगळाच विभाग असतो, तुम्हाला ठाऊक आहे. आपली एक इंच देखील जागा वनविभाग कुणाला देत नाही हे तुम्हाला ठाऊक असेल. कुणालाच काय, खुद्द सरकारी कामांसाठी किंवा रस्ते व महामार्गासाठी देखील ते एक इंचभर जमीन बहाल करीत नाही. वनविभागासाठी तर अत्यंत कठोर कायदे आहेत. इतका कडक कायदा असून देखील मग सर्व नियम कायद्यांना धाब्यावर बसवून महाराष्ट्राचा माजी महसूल मंत्री आपल्या कार्यकाळात वनविभागाची जमीन बिल्डरच्या घशात कशी घालू शकतो? वनविभागाचे कर्मचारी, महसूल विभागाचे अधिकारी आणि कलेक्टरच्या सहकार्याने तब्बल तीस एकर जमीन बिल्डरला सिमेंटचं जंगल उभं करण्यासाठी कशा पद्धतीने देतो? काय आहे ही स्टोरी? काय आहे हे गौड बंगाल? कोणत्या महसूल मंत्र्याच्या कारकिर्दीत हा गैरप्रकार घडला ते बघा. सन दोन हजार दोन पासून सुरू असलेला हा न्यायालयीन खटला निकाली काढण्यासाठी भारताचे बावनवे नवे सरन्यायाधीश भुषण_गवयी यांनी राज्यातील चीफ सेक्रेटरींना काय आदेश दिलेत हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नारायणराणे कसे अडचणीत येऊ शक येऊ शकतात ते देखील बघा. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. नव्याने आलेले अमरावतीचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भुषण_गवयी, अर्थात प्रॉपर ते अमरावतीचे आहेत. न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भुषण_गवयी यांनी अनेक न्यायालयीन प्रकरणांना हल्ली निकाली काढण्याचा निर्णय घेतला आहे. अशाच अनेक घोटाळ्यांमध्ये एक महाभयंकर घोटाळा झाला होता जेव्हा नारायणराणे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला युती सरकारमध्ये महसूल मंत्री पदावर होते.
प्रकरण फार इंटरेस्टिंग आणि गुंतागुंतीचे आहे. शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पुणे परिसरात एक कोंढवा नावाचा परिसर आहे, एक छोटासा भाग आहे. त्या कोंढवा परिसरात वनविभागाची जमीन आहे. त्या फार मोठ्या जमिनीपैकी तीस एकरचा अगदी रोड टच असा मोठा भूखंड आहे. ही जमीन अचानक ॲग्रिकल्चरमध्ये मोडणारी होऊन जाते. अर्थात त्या जमिनीला महसूल विभागाची मदत घेऊन कागदपत्रांवर ती जमीन शेतीपयोगी जमीन म्हणून दाखविण्यात येते आणि चव्हाण नावाचा एक व्यक्ती आपला मालकी हक्क सांगून किंवा तशी कागदपत्रे तयार करून ही जमीन सिटी ग्रुपचे मालक अनिरुद्ध देशपांडे यांना दोन करोड रुपयात दोन कोटी रुपयात विकतो. खरेदी करणाऱ्यांमध्ये आणखी दोन भागीदार, दोन पार्टनर असतात. एक ऑक्सफर्ड कंपनीचे शेवलेकर, ज्यांच्या अनेक प्रॉपर्टीज पुण्यामध्ये किंवा इतर परिसरात आहेत, आणि दुसरे बिल्डर पार्टनर आहेत रहेजा बिल्डर्सचे मालक. हे देखील एक मोठं प्रतिष्ठान पुण्यामध्ये आहे. असे हे तिघे जण हा तीस एकरचा बंदा भूखंड चव्हाणकडून दोन कोटी रुपयात विकत घेतात आणि लागलीच ही जमीन नंतर एन ए होऊन जाते. एन ए अर्थात इमारती उभ्या करण्यास ती जमीन, तो भूखंड पात्र ठरतो. या तीस एकर जमिनीवर साडे पंधराशे फ्लॅट, पंचवीस ते तीस रो हाऊसेस आणि सोबतच एक मोठा पार्क उभा करण्याचा या तिघांचा प्लान असतो. एवढ्यातच या सर्व सावळ्या गोंधळाची चुणूक पुण्यातील एका सामाजिक संस्थेला लागते. सजग नागरिक चेतना मंचाला याची चाहूल लागते. वनविभागाची एक इंच जागा सुद्धा कायद्यानुसार कुणाला देता येत नाही, हे आपल्याला सर्वांना ठाऊक आहे. अनेक पक्क्या मार्गावर किंवा महामार्गावर प्रवास करताना आपण पाहिलं असेल, अचानक पुढे काही किलोमीटरपर्यंत एक निमुळती जागा, अशी अरुंद अशी सडक अचानक सुरू होते काही अंतरापर्यंत. अर्थात त्या भागातील जमीन ही वनविभागाची असते. वनविभागाची ही जमीन असल्याने ती रस्ते महामार्ग विकासासाठी त्यांना आवश्यक तेवढी देखील दिल्या जात नाही, म्हणून काही अंतरापर्यंत तो मार्ग अरुंद असतो, आपल्याला ठाऊक असेल. जिथे वनविभागाची हद्द संपते तिथून पुन्हा ती सडक पूर्ववत रुंद असते. इतके कडक नियम वनविभागासाठी लागू होतात, परंतु इथे मात्र चित्र अद्भुत आहे.
अकल्पनीय आहे. पुणे परिसरातील वनविभागाचा चक्क तीस एकर भूखंड तीस एकर भूखंड महसूल विभागाच्या मदतीने बिल्डर्सच्या घशात कसा जाऊ शकतो, हा काहीतरी गैरप्रकार असल्याचे लक्षात घेऊन पुणे येथील सजग चेतना नागरिक मंच थेट कोर्टाची धाव घेते. ही केस नावानिशी कोर्टात फाईल होते आणि हा खटला उच्च न्यायालयात दाखल होतो. या घोटाळ्याचा प्रवास कोणत्या शासकीय कार्यालयातून कोणत्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचला, कसा कसा या फायलींचा प्रवास झाला, कुठे आणि नेमका कसा गैरप्रकार घडला, ही सर्व माहिती सविस्तर फाईलमध्ये समाविष्ट होते. या गैरप्रकारात पुण्याचे तेव्हाचे विभागीय आयुक्त राजू अग्रवाल, जिल्हाधिकारी अर्थात कलेक्टर विजय माथनकर आणि उपवनसंरक्षक उपवनसंरक्षक अशोक खडसे या नावांचा या घोटाळ्यात समावेश होतो. एवढंच नाही तर पुढे आणखी इंटरेस्टिंग गोष्ट आहे, लक्षपूर्वक ऐका. पुणे येथील सजग नागरिक चेतना मंचाने दाखल केलेला खटला हा कसा खोटा आहे, कसा अयोग्य आहे हे दाखवण्यासाठी पुरातत्व विभागापर्यंत ही मंडळी जाते. पुरातत्व विभागाची देखील मदत नंतर या मंडळींकडून घेतली जाते. लक्षात घ्या, ब्रिटिशकालीन पुरातत्व विभागात या भूखंडाची नोंद असलेल्या फाईलमधील शेवटच्या कागदावरील मजकूर हा बदलवण्यात आला होता. अर्थात त्या फाईलची पूर्ण पाने पाने ही जुनी आणि नवीन फक्त एकच पेज त्या फाईलला लागलेलं असतं. अर्थात हा भूखंड वन विभागाचा नाही हे दाखवून आम्ही कसे योग्य आहोत, हा खटला कसा चुकीचा आमच्या विरोधात उभा करण्यात आला आहे असे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. ब्रिटिशकालीन पुरातत्व विभागाच्या जुन्या कागदांच्या गर्दीत एक नवा कोरा कागद घुसखोरी करून कसा शिरतो आणि या कागदावरील मजकूर हा कसा बदलविण्यात येतो हे अतिशय गंभीर आणि आश्चर्यकारक आहे. आणि याचा खोलवर तपास करण्यासाठी उच्च न्यायालयानेच एक समिती गठीत केली होती दोन हजार दोन मध्ये. नंतर सन दोन हजार दोन मध्ये या समितीने आपला अहवाल सादर केला होता. त्यात ही सर्व तथ्ये तेव्हा पुढे आली, परंतु त्यानंतर काय नेमकं घडलं, हे प्रकरण का शांत झालं हे कुणालाही सांगता येत नाही. परंतु अशा प्रकारचे अनेक खटले देशभर सुरू असल्याने ही सर्व प्रकरणे निकालात काढण्यासाठी आता नवे सरन्यायाधीश भुषण_गवयी साहेब यांनी सर्व राज्यातील चीफ सेक्रेटरींना कडक सूचना दिल्या आहेत. तसा अहवाल त्यांनी सादर केला आहे. त्यांनी कडक शब्दात त्या अहवालात लिहिले आहे की हे अशा प्रकारे हस्तगत केलेले सर्व भूखंड आजपर्यंत रिकामे असतील तर वनविभागाने ते सर्व भूखंड जर वनविभागाचे असतील तर ते त्या सर्व जम-, जमिनी तात्काळ ताब्यात घ्याव्या किंवा त्या ठिकाणी जर का इमारती आता सध्या सध्या हल्ली उभ्या झाल्या असतील तर आजच्या भावाने त्यांच्याकडून तेवढे पैसे वसूल करण्यात यावे. अर्थात सरन्यायाधीश भुषण_गवयी या नव्या सरन्यायाधीशांच्या आदेशाचे स्वागत आहेच, परंतु आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट या प्रकरणात अशी आहे की या पुण्याच्या भूखंड प्रकरणात कारवाई फक्त एकाच व्यक्तीवर झाली, ते आहेत वनविभागाचे वनसंरक्षक खडसे. यांच्यावरच ही एकट्यावरच कारवाई झाली होती. विभागीय आयुक्त, तत्कालीन कलेक्टर, बिल्डर किंवा महसूल विभाग यातून अजिबात बाहेर होता, मुक्त होता. परंतु केस फाईलनुसार <clears throat> सजग नागरिक चेतना मंचाने माहिती दिल्याप्रमाणे पुढे आलेल्या एकाही व्यक्तीवर कारवाई झाली नाही. अर्थात विभागीय आयुक्ताचे नाव किंवा तत्कालीन जिल्हाधिकाऱ्याचे नाव पुढे आले असते तर एक लक्षात घ्या, हा निशाणा थेट डायरेक्ट तत्कालीन महसूल मंत्री नारायणराणे यांच्यापर्यंत पोहोचला असता. त्या कारणाने कदाचित अतिशय पद्धतशीरपणे या प्रकरणाला वळविण्यात आले असावे, कारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये नारायणराणे हे युतीसोबत होते आणि ते देखील तेव्हा महसूल मंत्री होते. आता नंतरच्या काळात बघा, ते युती सोडून राष्ट्रवादी पक्षासोबत आले. अर्थात अजितदादा पवार आणि शरद पवारांचा जेव्हा एकत्र पक्ष होता राष्ट्रवादी, तेव्हा ते या सरकारमध्ये आले, पुन्हा सत्तेसोबत आले आणि पुन्हा ते महसूल मंत्रीच राहिले. याचं नेमकं कारण काय, यासाठी डोकं तुम्ही लावा. मामला सेट करण्यासाठी फार मोठा कालावधी लागत असतो हे आपल्या लक्षात येईल आणि म्हणूनच त्या खात्याची आवश्यकता त्या मंत्र्याला, त्या नेत्याला असते. हे काहीही असलं तरी सरन्यायाधीशांनी काढलेल्या आदेशाप्रमाणे पुन्हा तपास खोलवर सुरू होणार आणि राहिलेली नावे पुन्हा नव्याने पुढे आली तर नारायणराणे साहेब अतिशय गंभीर अडचणीत येऊ शकतात. हे निश्चित घडू शकते. सर सरन्यायाधीश यांनी ब्युरोक्रेट्स आणि बिल्डर्स मिळून कशा प्रकारे शासकीय जमिनी लाटत आहेत हे स्पष्टपणे त्यांनी त्या अहवालात म्हटले आहे. तुमच्या लक्षात असेल, डी वाय चंद्रचूड रिटायरमेंटपर्यंत मोदी भक्तीमध्ये लीन होते. ते त्या भक्तीमध्ये व्यस्त असल्याने अनेक फायली धुळखात राहिल्या असतील, परंतु आताचे नवे सरन्यायाधीश भुषण_गवयी यांनी अशा फायली पुन्हा नव्याने उघडून कडक आदेश दिल्याने घोटाळेबाजांची हल्ली झोप उडाली आहे. बरबटलेले अनेक हात सॅनिटाईज करण्याच्या प्रयत्नात घोटाळेबाज नेते मंडळी कार्यरत आहे सध्या.
भारतीय भ्रष्टाचारी अधिकारी, बिल्डर्स आणि आम्ही ज्यांना जनप्रतिनिधी समजतो ते अमान्यवर नेते मंडळी काय काय गिळण्यासाठी, मिळवण्यासाठी आणि आपले खिशे भरण्यासाठी काय काय प्रकार करतील याचा अंदाज बांधणं अशक्य आहे. दळभद्री परिस्थितीतून पुढे येणाऱ्या अनेक नेत्यांकडे शेकडो एकर शेती आहे. त्यांच्या शेतांपर्यंत चमकदार रस्ते त्यांनी करवून घेतले आहेत. महाराष्ट्रातच नाही तर भारतातील अनेक शहरात या नेत्यांचे प्लॉट्स आहेत, फ्लॅट्स आहेत आणि नयनरम्य असे बंगले आहेत, फार्म हाऊस आहेत. हे सर्व आहे. हे सर्व शेवटी कुठून प्राप्त होतं हा प्रश्न सामान्य जनतेला केव्हा पडणार हा चिंतेचा विषय आहे. अर्थात तुझ्या विभागातून तू मला दे आणि माझ्या विभागातून मी तुला देतो. त्यामुळे प्रत्येक मंत्र्यांकडे खातं एकच जरी असलं तरी दुसऱ्या खात्याचा मंत्री देखील त्याचा सख्खा मित्र असतो, हे लक्षात घ्या. या भावाभावांनी वाटून खावं, या भावाभावांनी वाटून खावं, जनतेचं रक्त मात्र मनमुराद प्यावं, पुन्हा आम्ही गाढव होऊन त्यांनाच निवडून द्यावं, सन्मानाने भ्रष्टांना पुन्हा सभागृहात पाठवावं. हे असंच निरंतर सुरू राहणार का हा चिंताजनक सवाल सध्या देशापुढे आहे. असो, आज या विषयात एवढंच. तुम्हाला याबद्दल, या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्की लिहा. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.